श्रीवर्धन तालुक्यामध्ये बेरोजगारीचा मोठा प्रश्न उपस्थित आहे आणि श्रीवर्धन तालुक्यातले तरुण हे शहरी वा शहरी भागाकडे वळून जा- अ, नोकरीसाठी जात आहेत आणि गावाच्या गावं या श्रीवर्धन तालुक्यामध्ये ओसाड प पडत आहेत. त्यामुळे तरुणांना कुठेतरी रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी, या ठिकाणी रोजगार निर्मिती व्हावी, यासाठी श्रीवर्धनमधील एका तरुणाने पुढाकार घेऊन एक वेबसाईट चालू केलेली आहे आणि त्या वेबसाईटच्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी श्रीवर्धनमध्ये रोजगार निर- निर्मिती कशी होईल, नोकऱ्या कशा मिळतील यासाठी ते प्रयत्नशील आहेत. अशा एका तरुणाची आज आपण थोडक्यात मुलाखत घेणार आहोत. त्यांनी जी वेबसाईट चालू केलेली आहे भूमिपुत्र म्हणून, या वेबसाईटला आपण Advance Shrivardhan तर्फे शुभेच्छा देऊया आणि त्यांच्याकडून त्यांची नक्की काय कन्सेप्ट आहे ही आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार अनिकेत, जी वेबसाईट चालू केलेली आहे या वेबसाईटची थोडक्यात तुमची अं, जी कन्सेप्ट आहे ही आपण श्रीवर्धनमधल्या सर्व नागरिकांना <clears throat> सांगणार आहोत की कशा पद्धती तुम्ही ही वेबसाईट चालू केलेली आहे आणि काय त्यामागचे तुमचे उद्देश आहे, काय ध्येय आहेत.
नमस्कार, माझं नाव अनिकेत मोहित. मी आणि माझे मित्र मिळून श्रीवर्धनमध्ये भूमिपुत्र नावाची एक वेबसाईट चालू केली आहे. त्यामध्ये आपण श्रीवर्धनमधल्या सगळ्या तरुणांचा शैक्षणिक सर्वे करतोय. म्हणजे त्यांचं शिक्षण किती आहे, ते आता सध्या कुठे काम करतात, ते त्या कामामध्ये समाधानी आहेत का, किंवा त्या व्यतिरिक्त त्यांनी कोणता व्यवसाय चालू करण्याचा प्रयत्न केलाय का, की त्या व्यवसाय करण्यासाठी बँकेने त्यांना कोणतं सहकार्य केलंय का, हे सगळं आपण त्यामुळे जाणून घेतोय. कारण सध्याची परिस्थिती पाहता आपण बघतोय त्या श्रीवर्धनमध्ये तरुण हा खूप कमी प्रमाणात आता थांबलेला आहे. जो तो नोकरी धंद्यासाठी मुंबई ठिकाणी जातोय आणि तिथे सुद्धा ऍडजस्टमेंट करूनच राहतोय की बाबा राहायचं, दिवसा कामाला जायचं, रात्री घरी यायचं, हेच त्याचं चालू आहे. पण आपण श्रीवर्धनमध्ये कोणता व्यवसाय चालू करू शकतो, कोणता प्रकल्प आणू शकतो, आपल्याला कोणतंही केमिकल कंपनी इथे नको आहे, पण पर्या पर्यावरणपूरक अशी एखादी कंपनी किंवा गारमेंट असेल किंवा फिश प्रोसेसिंग युनिट असेल किंवा नंतर फ्रोझन मच्छी आपलं का म्हणतो की फ्रोझन आपण करतो की ती करून आपण बाहेर एक्सपोर्ट करू शकतो. आपल्याकडे स्वतः मच्छी आहे, ते मच्छीमार संघटना आहेत, त्यांच्यातर्फे आपण कोणते काम करू शकतो का, असे काही कन्सेप्ट आपण घेऊन तरुणांपुढे जातोय आणि त्यासाठी आपण ह्यासाठी प्रयत्न करतोय की काय करता येईल.
नक्कीच अनिकेत, अं, श्रीवर्धनमध्ये आणखी असे कुठले व्यवसाय करू शकतो आपण अं, की पर्यावरण पर्यावरणपूरक असे व्यवसाय कोणते आपण श्रीवर्धनमध्ये आणू शकतो? काय
श्रीवर्धनमध्ये आपण सध्याच्या बघायला गेलं तर तरुणाईचं प्रमाण जास्त आहे, तर आपण त्यांना एक गारमेंटची कंपनी किंवा गारमेंट फॅक्टरी म्हणतो आपण, ती इथं आणली तर एका कोणत्या राजकीय पक्षाने पुढाकार घेऊन ते केलं तर बरं होईल, कारण की या गारमेंट कंपनीला साठ टक्के सबसिडी सरकारकडून असते. एखादा कोणता व्यावसायिक त्यांनी हाताशी धरून समजा इथे आणला तर नक्कीच ते प्रकल्प प्रकल्प आपण चालू करू शकतो. त्यानंतर आपलं कोलंबी शेती, कोलंबी शेती असा प्रकार आहे की आपल्याकडे त्यासाठी पूरक वातावरण आहे. त्यासाठी कोणता एखादा कॉलेज असेल, डिग्री कॉलेज असेल, त्यानंतर त्याला त्या, त्यासाठी लागणारी सबसिडी असेल, यासाठी प्रयत्न केले पाहिजेत.
नक्कीच अनिकेत, श्रीवर्धनमध्ये एक दिघी पोर्ट हा एक मोठा प्रकल्प श्रीवर्धनमध्ये आहे, चालू आहे. गेले अनेक वर्ष हा प्रकल्प चालू आहे. श्रीवर्धनमधील तरुणांना ज्याप्रमाणे भूमिपुत्रांना तिथे रोजगाराची संधी उपलब्ध झाली पाहिजे, तशी त्या पद्धतीने त्या ठिकाणी श्रीवर्धनमधल्या काही तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होत नाहीये. तर आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून आपण त्या दिघी पोर्टमध्ये रोजगाराची संधी उपलब्ध होईल का, किंवा तुम्ही त्यासाठी काय प्रयत्नशील आहात काय?
होय, नक्कीच. आपण दिघी पोर्टसाठी लागणारे जे कोणते कोर्सेस आहेत त्याची आपण माहिती सध्या घ्यायला सुरुवात केली आहे आणि त्यासाठी म्हणजे आपण शिबिर पण आयोजित करणार आहोत. आता काही दिवसापूर्वी आपण आदिताई यांची पण भेट घेतली या संदर्भात, तर दिघी पोर्टच्या ठिकाणी आमची स्थानिक मुलं लागली पाहिजेत, तर त्यांनी सुद्धा आपल्याला येत्या काही महिन्यात किंवा वर्षामध्ये दिघी पोर्टसाठी लागणारे जे कोर्सेस आहेत ते आपण श्रीवर्धनमध्ये चालू करूया असं आश्वासन दिलंय. तरी सुद्धा आपण आपल्या माध्यमातून पण त्याबद्दल लागणारे शिबिर असतील, काही लोकांना माहिती पाहिजे असेल की बाबा नक्की कोणते कोर्स कुठे करू शकतो, याची माहिती घेऊन आपण तरुणांपर्यंत जाणार आहोत.
आतापर्यंत तुमच्या वेबसाईटवरती किती तरुणांनी आपले अर्ज नोंदवलेले आहेत आणि किती तरुणांनी आपल्यापर्यंत संपर्क साधलेला आहे?
आपण आतापर्यंत दोनशे ते सव्वा दोनशे पर्यंत फॉर्म आपण आपल्याकडे आलेले आहेत. आपण तिथपर्यंत थांबलोय, कारण की जितके जास्त फॉर्म येतील आपल्याकडे तितक्या लोकांचा आपल्यावर जास्त प्रेशर राहील की आपण करायला पाहिजे. आपण या दोनशे लोकांसाठीच पहिले आपण प्रयत्न करतोय, त्यातील पन्नास लोकांना तरी पहिले आपल्याकडून रोजगार जर झाला तर आपण आणखी आणखी फॉर्म घेऊन त्यांना त्यातून रोजगार निर्मिती करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच अनिकेत, आपण या ठिकाणी स्थानिक तरुणांना रोजगार मिळावा यासाठी प्रयत्न करताय. आपण श्रीवर्धनमधील ता स्थानिक तरुणांना काय आवाहन कराल आपल्या वेबसाईटच्या माध्यमातून?
आपण आपल्या स्वतःसाठी आणि आपल्या भविष्यासाठी आपण प्रयत्न करतोय. आपण आज जर प्रयत्न केला नाही तर आपली पुढची पिढी आहे ती आपल्या इथे मिळणारच नाहीये, ते सगळे मुंबईला किंवा इतर ठिकाणी स्थलांतरित होणार. आता आम्ही प्रयत्न तर चालू केलाय, शेवटी यश मिळणे प्रयत्न केल्याशिवाय आपल्याला यश तर मिळणार नाहीये. तर मला सगळ्यांना एक असंच आवाहन आहे की तुमचं सहकार्य हे जास्त आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आज आपण गारमेंटसाठी प्रयत्न करतोय, पण तुमच्याकडे सुद्धा कोणत्या अशा कल्पना असतील की त्या आपण इथे करू शकतो, तर नक्की तुम्ही सुचवा, आपण त्यासाठी नक्की प्रयत्न करूया आणि आपले सगळे मिळून आपण श्रीवर्धनला समृद्ध बनवूया.